Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhna and all of you studying maths with me in DS Digital School. So student, this is your problem set 1, and what is the first question? As you can see, पहिला प्रश्न काय आहे? Write all the numbers from 1 to 20 in a Roman numerals. 1 ते 20 जे नंबर आहे ते तुम्ही रोमन नंबर मध्ये लिहायचे. आता तुम्ही इझिली लिहू शकता, कारण आता तुम्हाला मी 1 टू 50 शिकवलेलं आहे. तुम्ही 1 टू 100 पर्यंत सुद्धा लिहू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला 1 टू 20 जे रोमन नंबर आहे ते इझिली लिहिता येणार आहे. So what is second question? So students, here is the second question. What is your second question? Write the following numbers using international numbers. तुम्हाला इथे रोमन नंबर्स दिलेले आहे. हे रोमन नंबर्स काय करायचं, फक्त तुम्ही इंटरनॅशनल नंबर्स मध्ये लिहायचे आहे. आता हा काय आहे तुम्हाला माहिती आहे. हा काय सांगितलं तुम्हाला? This is V means 5. त्यानंतर हे 5, 5 plus 2 is equal to 7. This is X, X means 10. Next one X म्हणजे हा 10 अधिक 3, 10 plus 3 is equal to 13. इथं 10 plus 4 is equal to 14. Here 10 plus VI, VI means 6. 10 plus 6 is equal to 16. पुढे तुम्ही बघू शकता here is a 10 आणि V triple I दिलेला आहे. V triple I म्हणजे काय? 8. So this is 10 plus 8 is equal to 18. आणि लास्ट तुम्ही बघू शकता I x, 10 मधून 1 गेला म्हणजे 9. So I X means 9. In this way we solve the second question also. Let's see the third question. So students, here is your third question. That is fill in the empty boxes. आता ह्या एम्प्टी बॉक्स तुम्हाला फिल करायचे. इथे काय दिले, ह्या बॉक्समध्ये तुम्हाला नंबर्स दिलेले आहे, ते तुम्ही रोमन मध्ये लिहायचे. इथे पण सेम नंबर्स दिलेले आहे, ते तुम्ही रोमन मध्ये लिहिणार आहात. आता इथे 3 दिलेलं आहे. 3 माहिती आहे, 3 म्हणजे काय? 3 standing line. Okay, this is your first answer. आता इथे काय दिलेलं आहे बघा, व्ही ट्रिपल I. आता व्ही ट्रिपल I म्हणजे काय? हे 5 अधिक हे 3, 5 plus 3 is equal to 8. So student, what is it? It's 8, E I G H T. मग 8चं स्पेलिंग तुम्ही इथे लिहिणार आहात. नेक्स्ट बघू शकता 6. 6 कसा लिहिणार? 5 plus 1 is equal to 6. Here is your answer. Next one तुम्ही बघू शकता एक्स डबल I. X म्हणजे काय? 10. 10 plus 2 is equal to 12. So this is 12. And what is spelling of 12? T W E L V E. 12 चं स्पेलिंग अशा पद्धतीने तुम्ही इथे लिहायचं आहे. आता नेक्स्ट आहे 15. आता काही मुलं कन्फ्युजन करतील, what is 50 and what is 15. So 15 means 15 and 50 means this 50. This is 50 and this is 15. So how will you write 15? That is 10 plus 5 is equal to 15. And 50 how will you write? That is LCDM मधला L म्हणजे 50. So what will you ask here? तुम्हाला काय विचारलंय? 15 विचारलं आहे. सो तुम्ही इथे काय लिहिणार? XV, that is 15. आणि जर 50 विचारलं तर तुम्ही काय लिहिणार? फक्त L लिहिणार आहात. I think तुम्हाला इथे क्लिअर झालं असेल. Next one XIX. आता तुम्हाला सांगितलं X म्हणजे काय? 10 आणि पुढे काय IX म्हणजे त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 9 मिळवायचे. So 10 plus 9 means 19. So what is student here? 19. So तुमचा first, second and third question I think व्यवस्थित क्लिअर झाला असेल. Let's see question number 4 and 5. So students, here is your fourth question. So what is your fourth question? Write the following numbers using Roman numerals. म्हणजे तुम्हाला नंबर्स दिलेले, हे कुठले नंबर्स आहेत? These are the international numbers. हे आहे इंटरनॅशनल नंबर्स. याचं काय करायचं तुम्हाला? Roman Numerals मध्ये कन्व्हर्जन करायचंय. तर कसं करणार बघा. आता 9, तर 9 सगळ्यांना येतो. So how will you write 9? That is IX. 10 मधून 1 गेला, काय झाला? 9. How will you write 2? So simple, it is 2 standing line. How will you write 17? 17 म्हणजे किती? 10 प्लस 7, हा झाला 10. याच्यामध्ये आपण जर हे 7 मिळवले, काय झाला? हा 17 तयार झाला. So simple. तुम्हाला आता 1 to 100 येत आहेत, त्याच्यामुळं हे खूप सोपं जाणार आहे तुमच्यासाठी. 4 मीन्स IV. 5 मधून 1 गेला, 5 मधून 1 गेला, काय उरला? 4. So 4 is equal to IV. Next one 11. आता 11 कसं लिहिणार? 11 means 10 plus 1 is equal to 11. आणि लास्ट तुम्ही बघू शकता 18. 18 पण खूप सिंपल आहे. 18 म्हणजे काय? 10. या 10 मध्ये आपण किती मिळवल्यानंतर आपल्याला 18 मिळणार आहे? या 10 मध्ये आपण किती मिळवल्यानंतर आपल्याला 18 मिळणार आहे? So student, it is 10 plus this 8. So 10 plus 8 is equal to 18. I think तुम्हाला 1, 2, 3, 4 हे चारही क्वेश्चन व्यवस्थित समजले असेल. This is your last question, but it is very important. तुम्हाला हे जे रोमन नंबर सिस्टीम आहे ती किती समजली आहे हे याच्यावरून अंडरस्टँड होईल. सो याच्यामध्ये तुम्हाला काय दिलं आहे? इंटरनॅशनल नंबर्स दिले आहे, रोमन नंबर्स दिले आहे आणि ते राईट लिहिले आहे की नाही ते तुम्हाला राईट ऑर रॉंग, राईट असेल तर राईटची टिक करायची आहे, रॉंग असेल तर रॉंगची टिक करायची आहे आणि जर रॉंग असेल तर ते तुम्ही राईट करून इथे लिहायचं आहे. तर पहिला नंबर तुम्हाला दिला आहे 4. आता मी तुम्हाला 4 शिकवला. 4 असा लिहितो का आपण? 3 स्टँडिंग लाईन, 4 स्टँडिंग लाईन असा लिहितो का? No. So student, this is wrong. हे काय दिलं त्यांनी? रॉंग दिले. मग राईट कसं आहे? 4 is equal to IV.
5 मधून 1 गेला, काय उरला? 4. अशा पद्धतीने आपण हा 4 इथे लिहित असतो. So student, how will you write the 4? That is IV. 4 is equal to IV. अशा पद्धतीने तुम्ही पहिलं जे आन्सर आहे ते व्यवस्थित केलेलं आहे. नंतर पुढे आहे 6. 6 कसं लिहितो? 5 plus 1 is equal to 6. आता हा आपण करेक्ट आहे, मग इथे आपल्याला करेक्शन करण्याची गरज आहे का? No. So we will put here dash. Next one, you see the 8. आता बघा, त्यांनी 8 कसा दिलेला आहे? 10, हा 10 दिला आहे आणि या 10 मधून त्यांनी 2 मायनस केलेले आहे. पण असं चालतं का? 8 आपण असा लिहितो का? No. How will you write 8, student? That is 8 is equal to V triple I. 5 अधिक 3 बरोबर 8 असं लिहित असतो आपण. हे 2 मायनस इकडे करत नसतो. So this is wrong. And how will you write it is right? That is V triple I is equal to 8. So this is right, this is wrong. तुम्हाला फसवण्यासाठी इथे दिलेलं आहे, पण आपण फसायचं नाहीये. आपल्याला स्कॉलरशिपला, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. मग आपण लक्षात ठेवायचं की या पद्धतीने 8 कधी लिहित नाही. Let's see the next question, that is 16. 16 कसं लिहिणार तुम्ही? 10 plus 6. This is 10 and this is 6. So it is right. मग इथे राईट करण्याची गरज आहे का आपल्याला? नाही, कारण ते ऑलरेडी राईट दिलेलं आहे. आता पुढचं बघा, 15 कसं दिलेलं आहे? व्ही व्ही व्ही, म्हणजे 5 plus 5 plus 5. पण हे रूल मध्ये बसतं का? मी तुम्हाला रूल्स व्यवस्थित समजून सांगितले की आपण जो व्ही आहे तो किती वेळा रिपीट करू शकतो? नाही, आपण व्ही एकदाच लिहू शकतो, तो रिपीट करू शकत नाही. मग आपण काय रिपीट करू शकतो? आपण एकतर एक्स रिपीट करू शकतो, I repeat करू शकतो, पण आपण व्ही जो आहे तो 3 टाइम्स अशा पद्धतीने रिपीट करू शकत नाही. So this is wrong, student. So this is wrong. And how will you write 15? That is 10 plus 5 is equal to 15. In this way we solve problem set 1 also. आता तुम्हाला जे रोमन नंबर सिस्टीम आहे ती अगदी व्यवस्थित छान क्लिअर समजली असेल. तर आता हा जो प्रॉब्लेम सेट आहे तो तुम्ही तुमच्या एक्झरसाइजची जी बुक आहे, एक 200 पेजेस मस्त नोटबुक करायची आहे, रजिस्टर करायची आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं जो Problem Set 1 आहे आणि मी जे आतापर्यंत शिकवलं आहे ते तुम्ही मला त्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहायचं आहे. आणि ज्यावेळेस आपली शाळा चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस टीचर होमवर्क टाकायला लावतील त्यावेळेस ग्रुपवर होमवर्क टाकणार आहे. आता एक महत्वाचा प्रश्न की ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. So what is the question? आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. तुम्ही 90 हा नंबर कसा लिहिणार? रोमन मध्ये 90 हा नंबर कसा लिहिणार आणि 105 हा नंबर कसा लिहिणार, हे तुम्ही लिहायचं आहे मला कमेंट बॉक्समध्ये. I think all of you enjoy the lecture. So students, bye.